नमस्कार, जन अभियान न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण मासी हर्ष मानसी या आपल्या विशेष एपिसोड्समध्ये तुम्ही आनंद घेणार आहात श्रावण मास आणि श्रावण मासाशी जुळलेल्या काही विचारांचा. आजच्या आपल्या पहिल्याच एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्रावणामध्ये आपल्या संपूर्ण शरीरयष्टीसाठी, आपल्या संपूर्ण जीवनमानासाठी अनुकूल असे काही आचार विचार असतात आणि या श्रावण मासात या आचारा विचारांना आपण का अनुसरलं पाहिजे किंवा संपूर्ण वर्षभरासाठी त्याचा का फायदा असतो हे सगळं आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि पुढल्या श्रावण मासी हर्ष मानसी या संपूर्ण सिरीजमध्ये आपण आनंद घेणार आहोत श्रावण मासाशी जुळलेल्या काही विशेष प्रकृतींचा, काही विशेष रेसिपीजचा आणि हो आध्यात्मिक काही विचारांचा सुद्धा. पण आजच्या आपल्या पहिल्याच एपिसोडमध्ये आपल्याबरोबर जुळलेले आहेत डॉक्टर कल्याणी बेलोरकार, ज्या माधवबागच्या क्लिनिक हेड आहेत, संचालिका आहेत जठारपेठ ब्रांच इथे आणि त्या गेल्या दहा वर्षापासून या क्षेत्रात कार्यरत आहेत की ज्या आजच्या आपल्या प्रेक्षकांना सांगू शकतील की श्रावण मासामध्ये जे आचार विचार असतात आणि विशेषतः श्रावण मासामध्ये काही गोष्टी आहेत ज्या फक्त या चातुर्मासात पाळल्या जातात, तर त्यांचं विशेष महत्त्व काय आणि आपल्या संपूर्ण जीवनमानासाठी ते का आवश्यक असतं.
नमस्कार.
तर सुरुवात करूया आज त्यांच्याबरोबर गप्पांना आणि स सगळ्यात आधी मी त्यांच्याकडून जाणून घेणार की आयुर्वेदाच्या दृष्टीने श्रावण मास किंवा चातुर्मास हा आपल्या जीवनमानासाठी कसा लाभदायक असतो.
नमस्कार सर्वांना. श्रावण महिन्यामधला अ, सगळ्यांना पडणारा जो कॉमन क्वेश्चन आहे किंवा अ, जो प्रश्न आहे तो असा असतो की श्रावण महिन्यात आहारावर एवढं लक्ष का दिलं जातं, विहारावर एवढं का लक्ष देत आहे दिलं जातं? तर आज आपण जाणून घेऊया. श्रावण महिना म्हणजे वर्षा ऋतूचा काळ. अ, कॅलेंडरनुसार बघायला गेलं तर हा जुलै आणि ऑगस्ट महिना यामध्ये येतो. तर अ, आयुर्वेदानुसार श्रावण महिन्यामध्ये जाठर अग्नी जी असते आपली ती कमकुवत झाली असते, म्हणजे जी पाचन क्षमता आहे ती कमी झालेली असते. कारण वातदोष वाढलेला असतो, पाण्याचे स्रोत, जमिनी यांच्यामध्ये जंतुसंसर्ग बऱ्याच प्रमाणात दिसतो. तर याचाच परिणाम जो असतो तो अ, संसर्गजन्य रोग जसे व्हायरल फीवर आणि त्वचा विकार यांचा बराच प्रादुर्भाव झालेला दिसतो. तर जर आपण या अ, श्रावण मासमध्ये आपल्या आहार विहारांमध्ये सात्विकता असेल, अ, पचायला हलकं आणि सोपं अन्न असं जर आपण घेतलं तर याचा खूप लाभ आपल्याला मिळतो.
बरोबर. आणि विशेषतः आपण बघतोय की गेल्या पारंपरिक अनेक काळापासून श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिले गेलेलं आहे. भरपूर सणासुदीचा काळ म्हणा, व्रतवैकल्य म्हणा किंवा खूप काही वेगवेगळे पदार्थ आणि पदार्थांना शिजवण्याचे प्रकार, कारण आपण बघतो की आपल्या जे एक साग्र संगीत असं संपूर्ण आपलं पाकशास्त्र आहे त्यामध्ये उकडणे, तळणे, भाजणे हा सुद्धा प्रकार सगळा येतो.
हां. हो.
तर या सगळ्या पदार्थांना या श्रावण महिन्यात आजम आजमावलं जातं.
हां.
तर आहार या महिन्यामध्ये कसा बॅलन्स्ड असला पाहिजे किंवा वेगवेगळा आहार हा कसा शरीरासाठी लाभदायक ठरू शकतो?
तर मग श्रावण महिन्यामध्ये असे काही पदार्थ असतात, जर आपण त्या श्रावण महिन्यामध्ये घेतले, तर आपल्या शरीराला ते फार लाभदायक ठरतात. आणि काही पदार्थ असे असतात, जे आपण त्या श्रावण महिन्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य केले, तर आपल्या शरीराची हानी होत नाही.
बरोबर.
जसे की अ, नंबर एक मूग डाळ. मूग डाळ जर आपण श्रावण महिन्यामध्ये त्याचं सेवन करत असू, तर ती हच पचायला हलकी असते आणि प्रोटीन रिचसुद्धा असते.
हं. बरोबर.
त्याच्यानंतर दुधी भोपळा. दुधी भोपळा शरीराला थंडावा देतो, आम्लता कमी करते. अ, नंबर तीनवर जर आपण अ, कारले घेतले, तर ते रक्तशुद्धी करतात आणि या सीझनमध्ये बऱ्याच प्रमाणात आपल्याला मिळतात सुद्धा ते.
बरोबर. हो.
सोबत-सोबत हे मधुमेह नियंत्रणाला पण बरीच मदत करतात. अ, नंबर चारवर साबुदाणा. साबुदाणा जो उपवासामध्ये खाल्ला जातो, कारण हा कार्बोहायड्रेट रिच आहे आणि ग्लुटीन फ्री आहे.
खाल्लं जातं. बरोबर.
त्यामुळे अ, थोड्या प्रमाणात साबुदाणा खायला काही हरकत नाही. अ, नंतर नारळ पाणी. नारळ पाणी हे नैसर्गिकरित्या इलेक्ट्रोलाइट्सनी भरपूर आहे आणि ते शरीराला नेहमी हायड्रेटेड ठेवतं. अ, नंबर सहावर अ, ताक. ताक जर आपण दुपारच्या जेवणामध्ये घेतलं, तर ते पचन सुधरवतंय. अ, पण हे जे ताक आहे, हे आपण रात्रीच्या जेवणामध्ये पूर्णपणे वर्ज्य करायला पाहिजे. अ, नंबर सेवनवर आपण जर वाफवलेल्या भाज्या जर घेतल्या, तर त्यातले जर काही सूक्ष्म जंतू वगैरे असेल, तर ते पूर्णपणे नाहीसे होतात आणि आपल्याला अ, एक छान फायबर रिच डाएटसुद्धा मिळतं.
अच्छा.
आणि नंबर एटवर आपण ड्रायफ्रुट्स खाऊ शकतो, अ, ज्याच्यामध्ये खजूर, अंजीर, बदाम याला जर आपण भिजवून खात असू, तर हे आपल्याला भरपूर साऱ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स देतात. आणि या सगळ्या पदार्थांमुळे अ, वात आणि पित्त हे व्यवस्थित संतुलित होतात आणि आपलं डायजेशन म्हणजे आपली पाचन क्षमता जी आहे ती इम्प्रूव्ह होते. त्याचप्रमाणे काही असे पदार्थ आहेत, जे आपण पूर्णपणे वर्ज्य करायला पाहिजे. जसे तळलेले पदार्थ. तळलेले पदार्थ हे पचायला जड असतात. आंबवलेले पदार्थ जसे इडली आणि डोसा अ, अ, हे ॲसिडिटी वाढवतं आणि जसं मांसाहार, अंडी हे तसेही तामसिक आहेत, तर जर आणि पचायलाही जड आहे.
दुसरं.
त्यामुळे हे पूर्णपणे अव्हॉइड करायला पाहिजे, वर्ज्य करायला पाहिजे. अ, अति खारट किंवा अति तिखट पदार्थ हे सुद्धा शरीरामध्ये पित्तदोष वाढवतात. तसेच जास्त प्रमाणात दही खाल्लं जातं, पण दही जास्त प्रमाणात जर आपण खात असू तर कफदोष वाढतो. तर या पदार्थांमुळे मग आपल्याला दिसून येते की जसं I B S वाढत आहे, अजीर्ण वाढत आहे, तर हे हे जे आजार असतात हे जास्त बळकावतात. अमिबियासिस यांसारखे आजार जास्त बळकावलेले दिसतात.
आपण अलीकडे बघतोय की प्रत्येक फॅमिली आणि प्रत्येक व्यक्ती आता आपल्या शरीरयष्टीसाठी किंवा आपल्या सगळ्या प्रकृतीसाठी भरपूर अपडेटेड होतो आहे.
हं.
आज पहिलेचं जर का जीवनमान आपण बघितलं तर त्या जीवनमानामध्ये भरपूर श्रम होते, भरपूर व्यायाम होता किंवा असं म्हणायला हरकत नाही की त्या काळामध्ये काही कामच तसे होते की घरातला प्रत्येक व्यक्ती हा संतुलित आहार, संतुलित व्यायाम आणि संतुलित जीवनमानाच्या नुसार जगत होता.
हो. हां. आहार. जगत.
पण सध्याची जी आपली संपूर्ण जीवनमान आहे ते त्या मानाने तितकं मला असं वाटतं संतुलित राहिलेलं नाही आहे. तर त्यामुळे श्रावणात काही आता असे सण व्रतवैकल्य आहेत की महिला आवर्जून करतात आहेत, पण त्यामध्ये एक समज गैरसमज असे असतात की उपवासाला फक्त हेच चालतं किंवा तेच चालतं किंवा हे खाल्ल्यामुळे जास्त त्यांना त्रास होत असेल.
हो. हं. हं.
तर जर महिला व्रतवैकल्य करत असतील आणि उपवास ठेवत असतील तर जास्तीत जास्त त्यांनी काय खाल्लं पाहिजे?
अ, बघा, सगळ्यात पहिले तर आपण एकदा उपवासाचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घेऊया.
हो.
म्हणजे तो कशाप्रकारे करायचा आणि त्यात काय खायचं हे आपल्याला चांगल्या प्रकारे कळेल. व उपवासाचं सगळ्यात छान जे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे किंवा त्याच्या मागचा जो आयुर्वेदीय उद्देश आहे, तो हा आहे की आपल्या शरीराची शुद्धी सोबत आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होते.
शुद्धी होते. बरोबर.
मग यामध्ये अ, उपवास करताना पहिले तर तुम्ही किती वेळ उपा उपाशी राहू शकता? मग हा उपवास जर तुम्ही पूर्ण वेळ नाही करू शकत, तर यामध्ये फळाहार घेणे खूप छान. यामध्ये आपण फळाहार घेऊ शकतो. फळाहार म्हणजे फळांवर आधारित असलेला आहार. त्यामध्ये जसं अ, सफरचंद आहे, केळी, डाळिंब, पेरू हे जे फळं आहेत हे पचायला हलके असतात. शरीराला भरपूर सारे फायबर, अँटीऑक्सिडंट देतात. अ, आणि याच्यामुळे नैसर्गिकरित्या रोगप्रतिकारशक्तीसुद्धा खूप छान इम्प्रूव्ह होते. आणि उपवास करताना उपवास करताना अ, जर तुम्ही काही न खाता उपवास केला तर तो जास्त चांगला असतो. कारण उपवास जर आपण काही न खाता केला तर या कंडिशनमध्ये आपल्या शरीराची जी इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी आहे ती इम्प्रूव्ह होते. जी डायबिटिक पेशंटमध्ये खूप महत्त्वाची असतो. त्यांचा डायबिटीज नियंत्रणात आणायला खूप हेल्प होते. पण जर तुम्ही डायबिटिक आहात आणि उपवास करत आहात तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करा. आणि उपवास करत आणि जर काही न खाता उपवास करत असाल तर अ, आपली जी पाचनशक्ती आहे तिला आराम मिळतो, तिचं पुनरुत्थान होते आणि आपलं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होते. म्हणजे त्यानुस त्यानंतर तुम्ही जे काही खाता त्याचं पचन छान होते आणि या उपवासासोबत पूर्ण शरीराचं डिटॉक्सिफिकेशन सुद्धा होते.
बरोबर. म्हणजे आपल्या संस्कृतीनुसार किंवा आपल्या परंपरेनुसार श्रावण महिन्यात जे व्रतवैकल्यांना महत्त्व दिलं गेलं आहे ते वैज्ञानिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या ते आपल्यासाठी खूप लाभदायक असतं.
हो. ते दोन्ही महत्त्वाचं आहे.
हे आपण पूर्वापार ऐकत आलेलो आहे. पण एक म्हटलं ना की प्रत्येकाला आता आपलं जीवनमान अपडेट करायचं आहे, मग व्रतवैकल्य करायचं तर नेमकं काय खायचं, तर यासाठी आपलं दिलेलं हे जे उत्तर होतं ते खरंच खूप छान की जे पदार्थ तुमच्या शरीराला तुमचं पचनसंस्था पुन्हा छान सुधरवायला मदत करतात ते पदार्थ तुम्ही खाल्ले पाहिजे. पण आता पुन्हा आपण जर का विचार केला तर थोडा लहान मुलांबद्दल आता बोलूया की स्पेसिफिक श्रावण महिन्यामध्ये लहान मुलांसाठी लाभदायक काय आहार असला असेल?
हां.
अ, लहान मुलांची जी पचनक्षमता असते ती एक अ, अति अल्प असते आणि संवेदनशील असते. त्यामुळे या लहान मुलांना जर आपण अ, वाफवलेली फळे, अ, त्याच्यानंतर मूग डाळ, भात, थोडं साजूक तूप अशा प्रकारे डा जर आहार दिला तर तो त्यांना छान पचायला हलका असतो आणि त्यांची स्ट्रेंथ वाढायला पण मदत होते.
बरोबर. अ, हल्ली थोडंसं आपण हे बघतो आहे की बरेच लोक हे जिम आणि जिमचा काही डाएट फॉलो करण्यात त्यांना फार आवडतं आणि त्याच्यामध्ये पण काही चेंजेस सुचवलेले असतात.
हं. हं. हं.
मग त्यांच्यासाठी श्रावण महिन्यामध्ये काही वेगळ्या टिप्स आहेत का?
हो, त्यांनी जर अ, प्रॉपर कॅलरी बॅलन्स डाएट घेतला, म्हणजे तुमचं पहिले हाईट, वेट याच्यानुसार पहिले आपला बी एम आय काढून घ्यायचा. आपली मसल स्ट्रेंथ किती आहे ते बघून घ्यायचं आणि त्याच्यानुसार जर आपण प्रॉपर डाएट प्लॅन बनवला, तर तो प्रत्येकाच्या शरीरानुसार वेगळा असतो आणि त्याच प्रकारे त्यांनी तो घेतला पाहिजे. अ, जसं आपण थोडक्यात बघू, जेवणामध्ये गहू आपल्याला टाळता आला तर आपण अ, ज्वारी, बाजरी, नाचणी या पिठांची भाकर खाऊ शकतो, जे फायबर रिच असतं आणि पचायला ईझी असतं.
बरोबर.
त्यामुळे होणारे अ, पोटामध्ये होणारे जसं ब्लोटिंग आहे, गॅसेस आहेत, इनडायजेशन आहे, I B S आहे, यांसारख्या आजारापासून आपण लवकर मुक्तता मिळवू शकतो आणि आपली स्ट्रेंथ पण टिकून राहते, टॅम स्टॅमिना पण चांगल्या प्रकारे टिकून राहतो.
अ, त्याचबरोबर आपण थोडंसं पाण्याच्या सेवनाकडे आता वळूया, कारण या सगळ्या संपूर्ण चार महिन्यामध्ये पावसाळ्याचं वातावरण फार हानिकारक असतं अ, शरीरासाठी आणि आपलं रोजचं जे रुटीन आहे त्यामध्ये आपल्याला बाहेर जावंच लागतं किंवा बाहेर बऱ्याचशा काही कार्यक्रमांमध्ये तिथलं पाणी पिण्यात येतं.
हं. हो. हं. हो.
तर अ, पूर्ण चातुर्मासामध्ये पाण्याला कसं महत्त्व दिलं जाईल आपल्या आहाराच्या दृष्टीने?
चातुर्मासामध्ये पाण्याला खूप जास्त महत्त्व आहे. कारण अ, सगळ्यात पहिले तर हे पाणी जे आहे ते दूषित झालेलं असतं पावसाळ्यामध्ये. तर अ, पावसाळ्यामध्ये जे पाणी पितो आपण ते व्यवस्थित उकळून थंड करून पिलं तर ते आपल्या शरीरासाठी जास्त छान असते. फ्रिजचे किंवा थंड पाणी पूर्णपणे टाळायला पाहिजे आणि जर आपण पचनासंबंधी आजाराशी अ, निगडीत आपल्याला काही समस्या असेल तर या काळामध्ये जिरं आणि ओवा अ, घालून जर आपण पाणी उकळून ते पाणी पिलं तर आपलं पचन पण सुधारतं यामुळे. आणि अ, जर रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तर अ, आपण अ, त्यामध्ये अ, पाण्यामध्ये आवळा ज्यूस घेऊन हे पाणी पिऊ शकतो सकाळी. अ, या काळामध्ये फ्रीजचे पाणी जर आपण टाळले तर ते फार छान. पचनासंबंधी आजाराशी जर काही निगडीत समस्या असेल तर आपण जिरं आणि ओवा टाकून पाणी गरम करून ते पाणी पिऊ शकतो. आणि जर वे वारंवार डायरिया यांसारखे आजार होत असेल तर विडंग नावाचं एक हर्बल ड्रग येतं, ते एका छोट्याशा कापडाच्या पुरसुंडीमध्ये बांधून जर आपण हे पाणी उकळून पाणी प्यायला प्यायला लागलो तर इन्फेक्शन होणार नाही आपल्याला वारंवार.
हं. बरोबर.
या प्रकारे जर अ, पावसाळ्यामध्ये पाणी पिलं तर फार छान.
आपण सध्या बघतोय की पाण्यातून होणारे आजार हे यामध्ये जास्त बळावलेले असतात, पण पचन संस्थेशी जुळलेले पण काही बरेचसे आजार आहेत जे पावसाळ्यामध्ये उद्भवतात आणि स्पेसिफिक ज्या लोकांना खूप बाहेरचे कामं असतात किंवा खाण्यापिण्याच्या सवयी कुठेतरी मागे पुढे होतात किंवा वेळा मागे पुढे होतात, आपल्या घरामधले जे सिनियर सिटीजन्स असतात म्हणजे वृद्ध वयोवृद्ध लोक आहेत त्यांना हे पचन संस्थेशी रिलेटेड आजार लवकर बळावतात, तर त्यांच्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये विशेष काय काळजी घेतली पाहिजे?
हो. हं. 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 अ, त्यांनी सगळ्यात पहिले तर हस पचायला जो हलका आहार आहे तो घ्यायला पाहिजे. ज्याच्यामध्ये येईल अ, पालेभाज्यांचं सूप, फळभाज्यांचं सूप, त्याच्यानंतर खिचडी, मूग डाळीची खिचडी, अ, जेवणामध्ये सकाळ संध्याकाळ थोड्या प्रमाणात साजूक तूप, अ, वा वाफवलेल्या फळभाज्या हे जर त्यांनी घेतलं तर ते त्यांना जास्त अ, फायदेशीर राहील. आणि प्रत्येक जेवणानंतर अ, थोडासा शतपावली, म्हणजे जे काही जेवण केलेलं आहे त्याचं पचन व्यवस्थित प्रमाणात होईल.
श्रावणामध्ये विशेषतः आपण बघतो की आपण खाद्यपदार्थांवर बरंचसं काही चर्चा केली, पण श्रावणामध्ये काही विशिष्ट असे पेय आहेत का की जे उपवासाच्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला लाभदायक असतील किंवा मुलांना, घरातल्या सगळ्यांना ते आवडतील सुद्धा आणि त्यामुळे आपलं जे काय डाएट किंवा आपली शरीरयष्टी आहे ती सुद्धा छान राहील?
हं. हं. हां. हां, मग यामध्ये आपण काय करू शकतो, की जिरं आणि धणे अ, हे एक हर्बल पेय आहे, जे रात्री झोपताना भिजू घालायचं आणि सकाळी उठून त्याचं फक्त जर पाणी पीत असू, तर आपल्या शरीरातली सूज पण कमी होते त्यानी आणि पचनशक्ती पण इम्प्रूव्ह होते. तर अ, हे घेऊ शकतो आपण याच्यासाठी. आणि अ, आलं, तुळस याचा जर सकाळी चहा घेतला, तर ते आपली रोगप्रतिकारशक्ती खूप चांगल्या प्रकारे वाढव वाढवते. तसेच अ, जर डायबिटिक पेशंट असेल, हायपरटेन्शनचे पेशंट असेल किंवा लठ्ठपणा किंवा वारंवार इन्फेक्शन होणारे जे काही रुग्ण असतात, यांनी जर सकाळी उठून दोनशे एम एल पाण्यामध्ये अ, पंधरा ते वीस एम एल आवळा स्वरस आणि त्याच्यामध्ये एक छोटा चम्मच हळदी टाकून जर घेतली, तर यांना व्हिटॅमिन सी पण खूप चांगल्या प्रमाणात मिळते आणि आपली रोग श प्रतिकारशक्ती पण छान वाढते.
तर अशा प्रकारे संपूर्ण जो श्रावण महिन्यामधला आपला आहार, विहार आणि विशेषतः शरीरासाठी आवश्यक असणाऱ्या काही सवयी की ज्यामध्ये व्रतवैकल्य आले, त्यानंतर काही ज्या गोष्टी आहेत की ज्या काही खाद्यपदार्थ आपण टाळलेच पाहिजे, तर काही या विषयावर सुद्धा बोलूया की या काळामध्ये विशेषतः कोणत्या कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे, मग तो व्यायामाच्या बाबतीत असो किंवा आहाराच्या बाबतीत असो.
हं. अ, व्यायामाच्या बाबतीत बोलायचं झालं, तर पावसाळ्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा वॉकिंगला वगैरे जाणं शक्य होत नाही. तर घरच्या घरी काही सूक्ष्म व्यायाम याचा रे रेग्युलर अभ्यास व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आहारामध्ये जसे जड पदार्थ आहेत ते बिलकुल नाही खायचे, जसे की ब्रेड, बिस्किट, पाव आहेत, कारण पावसाळ्यामध्ये त्यांना बुरशी येते आणि ते एक वाहक म्हणूनच आपल्या पोटात जातात, शरीरात जातात आणि अनेक बिमारींना आव्हान देतात.
हं. पोटात जातात.
त्यामुळे ह्या ज्या आहेत पाव वगैरे हे बिलकुलच नाही खायचे आहेत. बिस्किट्स बिलकुलच नाही खायचे आहेत. फळभाज्या किंवा पालेभाज्या खाताना त्या जर वाफवून घेतल्या तर जास्त छान.
तर डॉक्टर कल्याणी यांनी आपल्याला या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण कोणता आहार-विहार आपण अनुसरला पाहिजे आणि कोणत्या खाद्यपदार्थांना महत्त्व दिलं पाहिजे किंवा कोणते खाद्यपदार्थ टाळले पाहिजे अशी संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि श्रावण मासी हर्ष मानसी आजच्या आपल्या या सिरीजमध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपण विशेषतः त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपल्या श्रावणाच्या बाबतीत असं म्हटलं जातं की श्रावण म्हणजे शरीर आणि मनाची शुद्धी. तर शरीर आणि मनाची शुद्धी म्हणजे या संपूर्ण कार्यकाळामध्ये आपण काही विशिष्ट गोष्टी आचरल्या पाहिजे. तर त्यासाठीच्या काही विशेष टिप्स आपण डॉक्टर कल्याणी यांच्याकडून घेणार आहोत.
श्रावण म्हणजे यामध्ये आपल्याला एक खूप चांगला हे असतो की आपण शरीराची सुद्धा शरीराची शुद्धी करू शकतो, सोबत मनाची सुद्धा शुद्धी करू शकतो. त्यासाठी आपण जर हलका आहार, गरम आणि सात्विक असा आहार घ्यायला हवा. सोबत आंबवलेले, कच्चे, तळलेले पदार्थ पूर्णपणे टाळायचे आहेत. हर्बल पाणी जसं मी मघाशी सांगितलं त्याप्रमाणे आणि फलाहार वाढवावा. तसेच आपण जर या सगळ्यामध्ये आपल्या शरीराला जे संकेत देते ते व्यवस्थित ऐकले आणि आपल्या पचनशक्तीनुसार जर आपण खा जेवण पा जेवण आणि पाणी घेतलं तर ते आपल्या शरीराला फार लाभदायक ठरेल आणि आपला श्रावण महिना मॅडमनी म्हटलं त्यानुसारच खूप छान जाईल.
तर डॉक्टर धन्यवाद. आपण आजच्या या सगळ्या एपिसोडमध्ये श्रावणाला ज्या पद्धतीनं परंपरागत पद्धतीनं पाहिलं गेलं आहे, आपल्या घरातल्या आजी किंवा आपल्या घरातले मोठे ज्या पद्धतीने आचरायच्या ते आपण फक्त बघायचो, पण प्रत्यक्षात जेव्हा आता आपण अनुसरतो तर त्याचे महत्त्व आता कळायला लागलं आहे की वयान वयोमानानुसार आपल्याला काही गोष्टी चेंजेस आवश्यक असतात.
हो.
तर संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये ह्या श्रावण महिन्यात ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपण आचरल्या किंवा अनुसरल्या तर नक्कीच आपल्याला संपूर्ण वर्षभर आपल्या शरीरासाठी त्याचा फायदा होईल. आणि शरीराच्या माध्यमातून विशेषतः गृहिणींनी जर ह्या गोष्टींच्या सवयी आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना लावल्या किंवा घरातल्या सगळ्यांनी हे जर का आचरलं तर आपलं संपूर्ण कुटुंबाचे स्वास्थ्य हे या श्रावण महिन्याच्या माध्यमातून खूप छान राखलं जाईल. तर आपल्या पुढल्याही एपिसोडमध्ये आपण श्रावणाशी जुळलेल्या काही परंपरा आणि त्याच्या माध्यमांना जाणून घेणार आहोत.
तात्पुरतं आजच्या या एपिसोडमध्ये जी माहिती डॉक्टर कल्याणी यांनी आपल्याला दिली तर त्यांचे खूप खूप आभार मानूयात. जन अभियान न्यूजच्या माध्यमातून आपण दिलेली माहिती ही आमच्या प्रेक्षकांना भरपूर उपायकारक राहील, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि जुळून रहा, पाहत रहा Jan Abhiyan news चॅनल आणि आपल्या श्रावण मासी हर्ष मानसी या संपूर्ण एपिसोड्समध्ये तुम्हाला सुद्धा काही सुचत असेल तर तुम्ही आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून लाईक आणि कमेंटद्वारे कळवू शकता. आपण पुढल्या एपिसोडमध्ये तो भाग नक्की समाविष्ट करू. धन्यवाद.